धुळे तालुक्यातील जुने भदाणे येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील पांझरा नदीवर शिवकालीन महाल रायवट पाट सिंचनासाठी नेरव परिसरात जातो. सदर पाटाची पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे अवस्था खराब झाली असून पाटाला लागून जुने भदाणे गावाची वस्ती आहे. पाटामध्ये गावातील सांडपाणी, घनकचरा, झाडे, झुडपे व शेवाळे हे साचलेले असून त्यामुळे गावातील साथीचे व पाण्याचे आजार होतात. म्हणून ग्रामपंचायतीचे ठराव करून 15वी आयोगाच्या निधीतून सदर पाटाची साफसफाई करण्याची मंजुरी देऊन संपूर्ण गावातून जाणाऱ्या पाटाची साफसफाई होणार आहे. रायवट पाटाची व भदाणे गावातून सिमेंट पाईप टाकून दुरुस्तीचा प्रस्ताव धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी पाटबंधारे विभागाकडे देऊन प्रस्ताव सादर करून मंत्रालयात मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. या कामाचा पाटाच्या साफसफाईचा शुभारंभ नेरगट नेते व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच भीमा कर्णर, उपसरपंच विठ्ठल पाटील, ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पाटील, कांतीलाल भील, मोहन भील, रवींद्र वाघ, विलास खलाणे, पिंटू बाचकर, दीपक पाटील, मधुकर पाटील, भाऊसाहेब खलाणे, भूपेंद्र खलाणे, शंकर कोळी आदी पदाधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या कामामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
भदाणे ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या पांझरा नदीवरील शिवकालीन रायवट पाट हा या भदाणे गावातून जातो आणि अत्यंत हा खराब झाला असून पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे या पाटामध्ये प्रचंड घाण पाणी, दूषित पाणी आणि पावसाळ्याचं पाणी साचलं, शाहू साचले आणि त्याच्यामध्ये काटे आणि झुडपे वाढल्यामुळे भदाणे गावामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून हे साथीचे आजार उद्भवण्याची मोठी दाट शक्यता होती. साथीचे आजार पण झाले होते. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने चांगला निर्णय घेतला. ग्रामपंचायतीचे सरपंच भीमाभाऊ कर्नर, उपसरपंच विठ्ठलभाऊ पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पाटील आणि इतर सगळे ग्रामपंचायती सदस्यांनी मासिक मीटिंगमध्ये ठराव करून 15 वित्ताच्या माध्यमातून पूर्ण रायवट पाट जो आहे भदाणे गावामधून जातो, त्या गावाची पूर्ण दुरुस्ती करण्याचं काम आज केलं. आज या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते केला म्हणून मी या पूर्ण ग्रामस्थांचं आणि ग्रामपंचायतीचं मी धन्यवाद मानतो आणि हा चांगला उपक्रम आहे म्हणून मी यांना शुभेच्छा देतो. आणि हे काम गरजेचं होतं आणि याच्यापुढे हा पाट दुरुस्ती करण्यासाठी माननीय आमदार रामदादा भदाणे यांनी आपल्या पाटबंधारे विभागाकडे प्रस्ताव दिला आणि प्रस्ताव मान्यतेसाठी मंत्रालयात गेला असून पूर्ण रायवट पाट हा गावातून याच्यात पाईप मोऱ्या टाकून याची दुरुस्ती करण्यात येणार असून त्याची लवकरच पाठपुरावा करणार या प्रसंगी मी सांगतो. आणि हे काम खूप गरजेचं होतं लोकांच्या आणि नागरिकांच्या या महत्वाचा प्रश्न मार्गी लागला म्हणून मी ग्रामपंचायतीचे धन्यवाद देतो.
MDTV news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.